तांदळाची अशी परफेक्ट खीर, ना जास्त दाटसर ना जास्त पातळ आणि दिसायला पण एकदम क्रीमी, खायला एकदम उत्कृष्ट आणि गोडवा देखील परफेक्ट. अशी खीर तुम्हालाही बनवायची असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. तर हा व्हिडिओ आमच्या सबस्क्रायबर पूनमताई यांच्या रिक्वेस्टवर बनवलेला आहे.
खिरीच्या सुरुवातीला पहिल्यांदा इथं आपल्याला तांदूळ भिजवून घ्यावा लागतो. अर्धा तास तांदूळ आपण भिजत ठेवायचा. मी इथं चार चमचे तांदूळ घेतलेला आहे. मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला कोणता पाहिजे तो घ्या, इंद्रायणी घ्या, कोलम घ्या किंवा दुसरा कोणता हवा असेल तो घ्या. आपण तांदूळ आहे ना पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा. आता बघा इथं तांदूळ आपण दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलाय, त्याचं सगळं सफेद पाणी जाऊन द्यायचं. आता तुम्हाला वाटेल मी इथं तांदूळ एवढा थोडा कसा काय घेतला, पण तांदूळ आहे ना खूप फुलत असतो, त्याच्यामुळं हा तांदूळ आपल्याला ह्याच तांदळाला आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. तर त्यासाठी आपण इथं थोडा तांदूळ घेतलाय. तर आपण अर्धा तास आता भिजत ठेवूया.
तांदूळ बघा अर्धा तास भिजून झालेला आहे. आता आपण आहे ना ह्याला थोडा तूप घालून मंद गॅसवर छान भाजून घेऊया. पहिल्यांदा ह्याच्यातलं पाणी थोडं सोकून देऊया आपण. तुपात छान तांदूळ भाजला का नाही एक खिरीला पण चव चांगली येते बघा. इथं मी पाव चमचा तूप घातलंय, छोटा आपला पोह्याचा चमचा. नुसते कच्चे तांदूळ मिक्सरला बारीक करून घातले ना त्याची जरा वेगळी चव असती आणि ह्याची चव थोडी वेगळी असते, छान लागतो. तांदूळ आपल्याला फक्त दोनच मिनटं भाजून घ्यायचा आहे, जास्त असा गोल्डन बिल्डन काही करत बसायचं नाही आहे. दोन मिनटं तुपावर छान भाजून घ्यायचा आणि काढायचा. आता मी हा तांदूळ काढून घेते मिक्सरच्या भांड्यात. आता याच पॅनमध्ये आहे ना आपण थोडं अर्धा चमचा तूप घालूया आणि याच्यात आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. तर इथं बघा मी बदाम घेतलेत, बदामाचे असे उभे काप केलेले आहेत आणि इथं काजू घेतलेत, काजूचे पण असे उभे काप केलेले आहेत. तर आता हे थोडं आपण तुपावर परतून घेऊया. कोण कोण असं कच्चं पण टाकतात, पण शक्यतो अशी तुपात भाजून घेतल्यानंतर चव छान लागते. आपल्याला हे काजू बदाम आहे ना थोडं असं खमंग भाजून घ्यायचं, म्हणजे काळं नाही पडून द्यायचं, थोडासा सुगंध आला की काढून घ्यायचं. आता याच पॅनमध्ये आपण थोडं खोबरं आहे ना ओलं, मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण परतून घेऊया. ह्याला तूप वगैरे नाही काय घालायचं, कारण पॅनला आहे थोडं तूप, त्यातच आपण हे परतून घ्यायचं थोडा वेळ.
दोन तीन मिनटं परतूया आणि काढून घेऊया. तुम्ही असं बघा हे करून खोबरं परतून घ्यायचं, ड्रायफ्रूट थोडे असे तुपावर भाजून घ्यायचे, तांदूळ थोडा तुपावर भाजून घ्यायचा. त्या खिरीची चव बघा किती छान वेगळीच असते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, ह्याची चव खूप छान येते. मी इथं अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे. म्हशीच्या दुधात फॅट भरपूर असतं, ते क्रीमयुक्त असतं, म्हणून आपण म्हशीच्या दुधाचा वापर करतो. आता दूध तर तापतंय, तोपर्यंत आपण काय करूया, हे मगाशी तुपावर तांदूळ भाजून घेतल्यात ना, याच्यात मी थोडं पाणी ओतते आणि ह्याची आपण एक पेस्ट बनवून घेऊया. अशी पेस्ट बनवायची की मोठ्या रव्यासारखी दरदरी यायला पाहिजे, एकदम बारीक पण नाही आणि एकदम मोठी पण नाही, मोठ्या रव्यासारखी दरदरी बनवून घ्यायची आपल्याला. बघा तांदळाची पेस्ट मी कशी बनवलेली आहे, ना मोठी ना जास्त बारीक, एकदम मोठ्या रव्यासारखी घेतलेली आहे. तर ह्या प्रकारची आपल्याला तांदळाची पेस्ट बनवून घ्यायची. आता आपण खीर करायला घेऊया. दूध गरम झालेलं आहे, आता आपण आहे ना पॅनमध्ये घालून घेऊया. दूध आता उकळलेलं आहे बघा छान याच्यात पण. आता आपण ही तांदळाची मगाशी केलेली पेस्ट घालून घेऊया. ते आता सगळं व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत तांदळाच्या. आता याच्यात मगाशी आपण तुपात भाजले ड्रायफ्रूट घालून घेऊया, म्हणजे ड्रायफ्रूट पण येत ना तांदळाबरोबर शिजले जातील. आणि आता आपण हे झाकून ठेवूया थोड्या वेळ, पाच मिनटं, म्हणजे खिरीमध्ये तांदूळ चांगले शिजून निघतील. आता बघा दहा मिनटं मी आहे ना चांगलं शिजून दिलेलं आहे, हो का, घट्टसरपणा यायला लागलेला आहे. तर आता याच्यात आहे ना आपण थोडं केशर घालून घेऊया. तुम्हाला टाकायचं असले तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता मगाशी जे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ना तुपावर, ते मी बारीक केलंय बघा, ते खोबरं इथं घालून घेऊया आपण. खोबरंसुद्धा ह्याच्यात चांगलं व्यवस्थित फिरून घेऊया. खोबरं मी असं मिक्सरला बारीक का केलं माहिती आहे का, आपण जर खीर केली का नाही की काय होतं, खोबरं खिसून घातलं की खीर पिली जाती आणि खोबरंच नंतर चावत बसायला लागतं. मग कसं असं खी खोबरं बारीक केलं का नाही की बरोबर खीरवर सरळ मिक्स होऊन जातं आणि खिरीला चव पण छान येते. आता याच्यात आपण आहे ना साखर घालून घेऊया. मी इथं अर्धी वाटीला थोडी कमी साखर घेतली. साखर आहे ना तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कुणाला गोड आवडतं कुणाला कमी गोड आवडतं त्यानुसार तुम्ही साखर घाला. आणि थोडा वेळ आता खोबरं इथे घातलंय, साखर घातली, साखर विगरेपर्यंत थोडं पाच मिनटं आपण अजून छान शिजून देऊया खीर. खीर शिजवताना आहे ना झाकण एकदम पॅक झाकायचं नाही, कारण खीर उतू जाते, त्याच्यामुळं थोडं अर्धवट असं झाकण ठेवायचं. आता खीर झालेली बघा, चांगला असा दाटसरपणा आलेला आहे. तर आता खीर झाली का कसं बघायचं, हो का, हे तांदळाचे कण आहेत ना ते असे दाबून बघायचे. असं केलं की पटकन एकदम चपटे झाले की समजायचं खीर झालेली.
आता खीर झालेली, आता आपण ह्याच्यात ही वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घालून आहे ना सगळं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि सगळं एकसारखं केलं की त्याच्यात एक चमचा तूप घालून घ्यायचं. बघा खिरीचा सुगंध एकदम छान येत आहे. तुम्ही पण अशा टाईपची खीर कधी करून बघा, मला नक्की फोटो पाठवा तुम्ही केलती का खीर आणि कशी लागली चवीला. आता मी गॅस बंद करते. आता खीर झालेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही रेसिपी पाहता पण लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जाता. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.